अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या सतरा एप्रिल बुधवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण उद्या आहे श्री रामनवमी. नवमी तिथी ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. बघा, गुढीपाडव्यापासनं चैत्र नवरात्रीची स्थापना होते तर श्री रामनवमी नवमीला ही जी नवरात्र आहे ती समाप्त होते. म्हणजे उद्याचा जो दिवस आहे हा नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि श्री रामनवमी अत्यंत दुर्मिळ आणि अत्यंत महत्त्वाचा एकाच दिवशी आलेला हा योग. बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये श्रीरामनवमीचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे. हा दिवस उपाय सेवा करण्यासाठी, त्याचबरोबर स्नानासाठी, दानासाठी, दीपदानासाठी आणि गोमातेच्या सेवासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. खरं तर उद्याचे बरेचसे उपाय सांगून झालेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या श्रीरामनवमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला गोमातेलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे. जी वस्तू तुम्ही जर उद्याच्या दिवशी गोमातेला खाऊ घातली तर तुमचं बिघडलेलं भाग्य बदलेल, तुमचं भाग्य चमकायला लागेल. जिथे जिथे तुमच्या आयुष्यात अपयश येत होतं त्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश यायला लागेल आणि जी काही तुमची इच्छा पूर्ण असेल तर ती इच्छाही पूर्ण होईल. बघा, उद्याचा जो दिवस आहे हा श्री रामप्रभूंची सेवा करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पण बऱ्याच गावांमध्ये अशी मंदिरं नसतील, काही आमच्या घरामध्ये श्रीरामांचं मंदिर नाही आहे, आमच्या गावातही नाही, मग आम्ही काय करायचं? जर तुमच्याकडे बाळकृष्णांचं मंदिर असेल, कृष्ण भगवानांचं मंदिर असेल, तुमच्याकडे जर विठ्ठलाचं मंदिर असेल तर किंवा तुमच्याकडे भगवान श्री विष्णूंचं मंदिर असेल तर तर तुम्ही त्यांचीही पूजा करू शकतात किंवा त्यांना प्रसन्न करणारेही उपाय जे आहेत ते तुम्ही करू शकतात, कारण श्री रामप्रभू जे आहेत हे यांचेच एक अवतार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला गोमातेलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, गोमाता जिलाही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये खूप जास्त महत्त्व आहे, कारण गाईच्या उदरामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे आणि तेहतीस कोटी देवांचा आपल्याला आशीर्वाद मिळवणं खूप अशक्य आहे. पण जेव्हा आपण एक गोमातेची सेवा करतो किंवा जेव्हा आपण गाय मातेला प्रसन्न करणारा उपाय करतो ना, तेव्हा त्या तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. ते तेहतीस कोटी देव जे आहेत ते आपल्याकडे प्रसन्न होतात. आता रोज आपल्याला हे उपाय आणि सेवा करणं शक्य नसतं, आपण खूप कामात बिझी असतो. पण रोज जरी शक्य नसलं तरी जेव्हा विशेष तिथी आणि विशेष मिती असते, म्हणजे एकादशी असेल, चतुर्थी असेल, अष्टमी असेल, नवमी असेल, पौर्णिमा असेल, हे जे काही विशेष दिवस असतात ना, या विशेष दिवशी तरी तुम्ही या सेवा किंवा उपाय केला ना तर आयुष्यात त्याचा लाखो पटीने आपल्याला लाभ होत असतो. बघा, <clears throat> आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाच एक उपाय सांगणार आहे जो तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण करेल, घरातील दारिद्र्य संपवेल आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही मिळवून देईल. आता काय उपाय आहे, कुठली गोष्ट आपल्याला उद्या गोमातेला खाऊ घालायची आहे, हे सगळं पुढे व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, उद्या दिवसभरात कधीही ही सेवा किंवा हा उपाय तुम्ही करू शकता. यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला लागणार आहेत हिरवे मूग आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर. हिरवे मूग आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. हे थोडंसं उकडून घ्यायचं आहे. मूग आजच भिजत टाकले तरीही चालतील, जेणेकरून उद्या ते व्यवस्थित होतील. हिरवे मूग तुम्हाला उकडून घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये गूळ म्हणजे गोड असणारे हिरवे मूग उकडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला एक पोळी लाटायची आहे, जिला आपण चपाती असं म्हणतो. गव्हाची जी पोळी असते ही पोळी लाटून घ्यायची आहे. गव्हाची पोळी लाटून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला या पोळीवरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर जे हिरवे मूग तुम्ही उकडून घेतलेले आहेत आणि गुळाचा खडा हे तुम्हाला त्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. एकवीस दुर्व्यांची एक जुडी घ्यायची आहे. ही एकवीस दुर्व्यांची जुडी त्याच्यावरती ठेवायची आहे. सगळ्यात अगोदर आपलं जे देवघर आहे त्या देवघरामध्ये देवघराच्या समोर एक आसन टाकून बसायचं आहे. ही पोळी आपल्या दोनही हातांमध्ये अशी पकडायची आहे. इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ही पोळी अशीच हातामध्ये पकडून तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा एकशे आठ वेळा उच्चार करायचा आहे. ठीक आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर गोमातेच्या जवळ जायचं आहे. हे असंच हातामध्ये घेऊन जाऊ शकतात, एखाद्या पिशवीत डब्यात घेऊन गेलात तरीही चालेल. फक्त तिथे गेल्यानंतर काय करायचं तर गोमातेच्या उजव्या पायावरती थोडंसं पाणी घालायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं. त्या ती जिथे उभी असेल तर तिच्या चरणांचं किंवा तिथली जी माती असेल ती त्याचं दर्शन घेऊन ती माती थोडीशी आपल्या कपाळाला लावायची. आणि त्याच्यानंतर आपण जी पोळी आणि मूग जे घेऊन गेलेलो आहोत म्हणजे गुळ आणि मूग, तर ते हातामध्ये पकडायचं आणि हातात पकडून गोमातेला ते आपल्या हाताने खाऊ घालायचं. लक्षात ठेवा, जेव्हा ती खात असेल तेव्हा तिची जी जीभ असेल ती आपल्या हाताला स्पर्श झाली पाहिजे किंवा तिची जी लाळ आहे ती आपल्या हाताला स्पर्श झाली पाहिजे. अशा प अशा पद्धतीने तुम्हाला ती पोळी पकडायची आहे. असं म्हटलं जातं की गोमातेची किंवा गायीची जीभ आपल्या हाताला लागल्याने आपलं भाग्य चमकायला लागतं. आपलं जे भाग्य आहे ते आपल्या हाताच्या रेषा ठरवत असतात. बऱ्याच वेळा ह्या रेषा बिघडतात तेव्हा आपण ब्राह्मणांकडे, ज्योतिषांकडे जातो आणि ते आपले हात बघतात आणि सांगतात तुमच्या या रेषांमध्ये काहीतरी दोष आहे. पण कितीही मोठा दोष असेल, कितीही मोठं विघ्न असेल, जे काही असेल ते सगळं बदलवण्याचं जे सामर्थ्य आहे ना ते गायीच्या जिभेमध्ये आणि लाळेमध्ये आहे. तुमचं कितीही वाईट दिवस चालू असेल, किती वाईट तुमचं नशीब असेल, जेव्हा तुम जेव्हा गोमाता आपल्या या हाताने स्पर्श करते ना तेव्हा बिघडलेलं, संपलेलं जे काही भाग्य आहे ना ते पूर्ववत होतं. आपलं भाग्य चमकायला लागतं.
अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवसाचा हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. सगळ्यांना सांगेल की न चुकता प्रत्येकाने हा उपाय करा. बघा, तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे गाय असेल तर तिथे जाऊ शकतात, शेजारची गाय असेल तर तिथे जाऊ शकतात. सिटीतल्या लोकांसाठी आता असंख्य ठिकाणी गोशाळा सुरू झालेल्या आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन हे केलं तरीही चालेल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. आवर्जून आवर्जून करा, कारण उद्याचा जो योग आहे तो विशेष महत्त्वाचा आहे. पुन्हा हा योग लवकर नाही. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.